खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे शहापुरातील शेतकऱ्यांच्या बांधावर, जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी शहापूर दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड प्रमाणात झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत शहापूर तालुक्याचे तहसीलदार परमेश्वर कासुळे उपस्थित होते. खासदारांनी त्वरित तहसीलदारांना पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत कशी होईल यासाठी शासन स्तरावर कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची सूचना केली. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे, तालुका प्रमुख नंदकुमार मोगरे, ठाणे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे आदींसह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.